नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शंकर नरहरी देशमुख. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे, आता पाऊस उघडला आहे आणि आजच्या तारीख चार आहे दोन हजार चोवीस, नववा महिना आहे, सप्टेंबर महिना आहे. पाऊस बंद झालेला आहे आणि सोयाबीनला आता काय करावं, बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडला असेल. सोयाबीनला पाणी भरपूर वाहत होतं बुडाला, पाणी लागल्यामुळं सोयाबीनचं बरंच नुकसान झालेलं आहे आणि शेंगा भरायची वेळ आलेली आहे आता, बघताय तुम्ही. तर काय करावं आता बघा, ही दाणे भरायची वेळ आलेली आहे आणि या तर ही थोडं निचऱ्याच्या रानातलं जिथं निचरा होतो तिथलं सोयाबीन आहे. पण शेतकरी मित्रांनो, जिथं पाणी लागले खूप नुकसान झालेलं आहे, अशा ठिकाणी काय करावं याबद्दल आपण आज बोलणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता मध्ये जायला तर बरंच जाता येत नाही, वाटा करावं लागतील, फवारणी करावी लागेल आणि हीच वेळ आहे. जर यावेळेस तुम्ही जर स्प्रे नाही केले तर नक्कीच तुम्हाला नुकसान तर सहन करावंच लागेल. अनुदान म्हणजे अनुदान किती मिळत असतं, अनुदान म्हणजे थोडं काही टक्केवारी असते, पण आपलंच घर आपण उभा करावं लागत असतं. शेतकरी मित्रांनो, आत्ता पाऊस लागल्यामुळं सोयाबीनवर टिल्टसुद्धा फवारणं फार गरजेचं आहे. प्रति लिटर पाण्याला अर्धा मिली टिल्ट या प्रमाणात फवारा म्हणजे पापडी पडणार नाही किंवा तांबेरा पडणार नाही. आणि एकोणीसशे एकोणीस प्रति लिटर पाच ग्रॅम किंवा दहासुद्धा ग्रॅम घेतलं तरी काय अडचण नाही, ती फायदाच करून देणार आहे. दोन तरी स्प्रे घेणं फार महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. आणि किंवा झिरो बावन्न चौतीस ही सुद्धा चालेल. शेंगा भरायला आता त्याला मदत होईल, पानातून लगेच ती अन्न खेचेल. आणि खाली मुळ्या खराब झालेल्या आहेत, डॅमेज झालेल्या आहेत किंवा काम करीत नाहीत, अशा वेळेस जर आपण हा नाश्ता दिला तर खूप दाणे भरण्यासाठी सोयाबीनची मदत होईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
Thank you. आजचा एवढाच विषय होता. शेतकरी मित्र व शेअर करा. माझे व्हिडिओ खूप छान आहेत असे म्हणतात, लाईक शेअर करायला विसरून जातात. आजचा एवढाच विषय होता. Thank you, thank you.